राज्य पाणी व स्वच्छता मिशन, मुंबई जलजीवन मिशन, जिल्हा पाणी व स्वच्छता मिशन कक्ष, जिल्हा परिषद नाशिक यांच्या सहकार्याने व राष्ट्रविकास ॲग्रो एज्युकेशन संस्था अंमळनेर मुख्य संसाधन संस्था यांच्या मार्गदर्शनाखाली एक दिवसीय दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात महसूल गावातील एक महिला याप्रमाणे पाणी गुणवत्ता विषयक माहिती व प्रात्यक्षिक एक दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रमात गावातील निवडलेल्यांपैकी एक महिला प्रतिनिधींना प्रशिक्षण देण्यात आलं. सदर प्रशिक्षण प्रसंगी विषय तज्ज्ञ, साधन तंत्र तज्ज्ञ, साधन व्यक्ती यांच्याकडून सदर प्रशिक्षण व प्रात्यक्षिक यामध्ये सर्व महिलांनी पाणी कशा प्रकारे चेक करावे हे सर्व पद्धतीनं प्रशिक्षण अतिशय चांगले पद्धतीनं जी एस डी एचे पाणी गुणवत्ता तालुका अधिकारी यांच्याकडून प्रशिक्षण देण्यात आलं. सदर प्रशिक्षण दरम्यान राष्ट्रविकास संस्थेमार्फत मीनाक्षी शेगावकर यांनी सविस्तर प्रशिक्षण देऊन महिलांचं निरसन करण्यात आलं. त्यानंतर सदर महिला आपापल्या गावातील पाणी नमुने घरोघरी जाऊन चेक करावे असं नियोजन देखील करण्यात आलंय. सदर प्रशिक्षण दरम्यान मान्यवर यांच्या हस्ते प्रमाणपत्र देखील प्रशिक्षणार्थी यांना देण्यात आलं, तसेच मार्गदर्शन देखील केलंय. त्याप्रसंगी के आर सी राष्ट्रविकास संस्थेचे प्रशिक्षक व इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी डॉक्टर अशोक पगारे.